जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
हा सर, मी तुमचा आत्ताच व्हिडिओ बघितला. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही एकोणावीस सप्टेंबरला जे गावकाठी नदी आहे त्यांना अलर्ट देण्यात आलेलं आहे, म्हणजे ढगफुटी सदृश पाऊस होण्याची शक्यता आहे.
हं.
तर कसं आहे सर वातावरण आहे?
हं, हं. पहिले तो अलर्ट समजून घ्या. ढगफुटी हा काही सगळ्याच ठिकाणी होत नसते, पण एका ठिकाणच्या ढगफुटीमुळे बऱ्याच ठिकाणी त्याचा अलर्ट असतो. उदाहरणार्थ जर आपण एखाद्या गोदाकाठला असाल, दुधना असेल किंवा पाताळगंगा असेल, कुठल्याही असेल, मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्र तो बाकीत आपण केलेला आहे. या पावसाचं जर कुठेही प्रमाण मोठं वाढलं तर त्याचा परिणाम नदीकाठच्या लोकांना आवर्जून होत असतो. त्यामुळे त्या नदीकाठच्या लोकांना आपण तो अलर्ट दिलेला आहे. प्रशासनाने सुद्धा हे अलर्ट मागे पण दिलेले आहेत. पण या दोन दिवसामध्ये आजची अठरा आणि उद्याची एकोणीस तारीख जी आहे ती उष्णतेच्या बाबतीत प्रभावी ठरते आणि उष्णतेमध्ये येणारे ढग हे काही साधे सुद्धा नसतात, त्यामध्ये समतोल हा बिघडत चाललेला आहे. ज्या कारणास्तव आपण मागे पण अंदाज दिले होते की येणारा काळ जो असेल तो ओला दुष्काळ आहे, तो पद्धतीने तो महाराष्ट्राला दिसतो आहे. पण जर जसं आपलं एक एका महिन्याच्या अगोदरचं बाकी जर त्या ताकदीने खरत असेल तर हा येणारा अलर्ट सुद्धा त्या ताकदीने खरा होऊ शकतो. पण यामध्ये अनुसूचित प्रकार घडू नये. कुणाला कुणाकुणाची जनावरं जर ह्या टायमिंगला नदीकाठी असेल, गाव ओढ्यापाशी असेल तर त्यांना ते शेवटच्या पावसामध्ये भिजली तर चालतील, पण पुरामध्ये त्यांचे हाल होऊ नये म्हणून हा अलर्ट दिलेला होता. तर आजची आणि उद्याची परिस्थिती काय असेल या संदर्भात आपण आता स्पष्ट बोलूयात. आणि ह्या अलर्ट संदर्भात मी आज पुन्हा लाईव्ह येतोय आपल्या यूट्यूबवरती आणि फेसबुकवरती संध्याकाळच्या वेळेला साडेसात वाजता. ऑफिशियल चॅनल लोकांना माहीत असतील.
हो सर.
तर आजची जी कंडिशन आहे अठरा सप्टेंबरची, आज जळगाव असेल, नंदुरबार असेल, या भागामध्ये ह्या एक दोन दिवसात बरा पाणी होणार आहे अनेक भागांमध्ये. आज नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण वाढणार आहे आज आणि उद्यासुद्धा. छत्रपती संभाजीनगरमध्ये काही ठिकाणी सकाळपासून संततधार अशी चालू आहे, पण याच्यामध्ये आज
हा सर.
मध्यरात्रीपर्यंत वाढू शकतो. आणि परिस्थिती ही मराठवाड्यासाठी आणि विदर्भासाठी आणखीन पुढचे चोवीस तास थोडे अडचणीचे आहेत. पाऊस दिवसा येईल किंवा रात्री येईल यामध्ये टायमिंग फिक्स नाही आहे, कारण की आता वातावरण हे उष्णतेचं आहे. तुमच्या या संदर्भात आणखीन काही प्रश्न असतील तर त्या हळूहळू आपण रेकॉर्डिंगच्या माध्यमातून घेऊयात.
हा सर, शेतकऱ्यांचा असाच प्रश्न आहे, शेतकरी या पावसाला आता कंटाळलेले आहेत. हा जो परतीचा पाऊस आहे हा किती तारखेपर्यंत सुरू राहील किंवा शेतकऱ्यांना आता कधी उघाड मिळेल, म्हणजे फवारणीची कामे असो?
हे बघा, उघाडी संदर्भात स्पष्ट भूमिका आहे. उघाड ही अठ्ठावीस तारखेपर्यंत तरी मॉडेलनुसार स्पष्ट नाही आहे.
हो सर.
या त्याला कुठलं जोखीम घेऊन काम करायचं असेल तर त्यामध्ये तुमची जिम्मेदारी असेल, कारण की याच्यामध्ये काय आहे की वातावरण कुठल्या टायमिंगला कुठे अलर्ट राहतील हे सांगता येत नाही आहे. पाण्यामुळं तुमचा सोयाबीनचा गंज असेल किंवा सोयाबीन काढता वेळेस जर वाहून गेले तर खूप नुकसान यापेक्षाही होईल. त्यामुळे सध्या तरी उघाड चांगली नाही आहे आणि थोडीफार शनिवारी आणि शुक्रवारी थोडीशी पूर्व विदर्भातल्या ज्या काही चार पाच जिल्हे आहेत, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर वगैरे, दिवसा फवारणी करता येईल अशी परिस्थिती या भागामध्ये आहे शुक्रवारपासून आणि शनिवारपर्यंत.
हो सर, नक्कीच सर. अनेक शेतकरी
तुमचा आवाज ब्रेक होईल आहे, जरा रेंजमध्ये या.
हा सर, आता येतोय क्लिअर?
हा येतोय.
हा सर, जे शेतकरी अनेक दिवसापासून पावसाची वाट पाहत होते सर, ते देखील या पावसाला म्हणजे कंटाळलेले आहेत. जसे की असो, आष्टी असो, सोलापूर, धाराशिव, संभाजीनगर, जालना या भागात अनेक भागात कमी पाऊस होता.
हम्म, हम्म,
हे देखील या पावसाला कंटाळलेले आहेत सर. नक्की अक्षरशः एवढं नुकसान झालेलं आहे की एका महिन्याचा पाऊस हा एका दिवसात पडलेला आहे सर, अशी परिस्थिती झालेली आहे.
हम्म. नक्कीच नक्कीच. आता ही परिस्थिती आता दोन तीन दिवस जरा जास्त आहे, थोडी नंतर हळूहळू कमी होत जाईल, कारण की बंगालच्या उपसागरामध्ये एक लो प्रेशर बनत येत आहे आणि ह्या लो प्रेशरमुळे थोडं वातावरण हे थोडं ढिल्यागत होईल. म्हणजे शुक्रवार शनिवार म्हणजे एकवीस बावीसपासून पंचवीसपर्यंत वातावरण हे पावसाचं आहे, नाही याच्यामध्ये विषय नाही आहे, पण थोडं कमी होत चाललेलं आहे. नंतर परत सव्वीस सत्तावीस नंतर हे वातावरण थोडं वाढणार आहे. एकंदरीत आता नवरात्रोत्सवात जो काही पाऊस आहे, तुम्हाला याच्या अगोदर ती रेकॉर्डिंग्स मी दिलेली आहेत, हा जो काही पाऊस असेल तो पाऊससुद्धा थोडा मोठाच आहे, पण व्याप्तीचा विषय याच्यामध्ये कमी आहे. हे दोन चार दिवस थोडी सांभाळा, नंतर पावसाचं प्रमाण जे आहे ते मध्यम ते जोरदार या पद्धतीने राहील. ढगफुटीचे अलर्ट नंतर फारसे नाही आहेत.
हो सर, नक्कीच. आता हे सप्टेंबरचे जे बारा दिवस राहिलेले सर, हा महिना पूर्ण पावसाचाच असेल का? म्हणजे यामध्ये जास्त उघडीपची शक्यता कमी आहे का?
एकंदरीत काय आहे माहिती आहे का, जे आता ह्या आठ दिवसात घडलंय हे पुढच्या दिवसामध्ये फारशा प्रमाणात नाही आहे, पण फारशा प्रमाणात नाही आहे. त्यामुळे मी आवर्जून सांगतोय की एक एकोणीसची तारीखपर्यंत तुम्ही थोडं अलर्टमध्ये राहा. आता आजचा दिवस आणि उद्याचा दिवस थोडं सांभाळा ना, नंतर आपल्याला जे काही अलर्ट असतात वीस एकवीस तारखेनंतर हे अलर्ट थोडे कमी होऊन जाणार आहेत. अलर्ट म्हणजे काय असतं, येलो अलर्ट असेल, red alert असतील, यामध्ये ढगफुटीचं प्रमाण, विजांचं प्रमाण किंवा ज्या भागामध्ये आतापर्यंत बघितलं हेलिकॉप्टरने आपल्याला माणसं बाहेर काढायचे, हे जे काही अलर्ट आपल्याला दिले होते याच्या अगोदर, त्याचं पालन पण बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांनी केल्यामुळे अनुसूचित प्रकार देखील थांबले होते. पण हे पुनश्च एकदा हे अलर्ट आहेत, त्यामुळे आपण परत एकदा सतर्कतेचा इशारा देतोय. त्यामुळे आणि हा इशारा संपूर्ण महाराष्ट्राला नाही आहे, हा इशारा फक्त मराठवाड्यासाठी, पश्चिम महाराष्ट्रासाठी, दक्षिण महाराष्ट्रासाठी आहे. पण त्यामध्ये जर तुम्ही बुलढाणाकर असतील, हिंगोली, वाशिमकर असतील तर थोडंसं अलर्टमध्ये राहाच. यामध्ये नाशिक क्षेत्रसुद्धा अलर्टमध्ये राहा, इथे जळगाव वगैरे क्षेत्र देखील अलर्टमध्ये राहा. विदर्भामध्ये सुद्धा अलर्ट नसेल तरी अलर्टमध्ये राहाच, कारण की काय होतंय की एखाद्या स्थानिक गावानुसार हे देखील वातावरण त्या पद्धतीनं ताकदीनं वाढतंय. निसर्गापेक्षा अलर्टपेक्षा निसर्ग काय करेल याची गणती नाही आहे, त्यामुळे थोडंसं अलर्टमध्ये राहा, भीती नाही आहे, सतर्कतेचा इशारा आहे.
हो सर, नक्कीच शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे सर. आज आणि उद्या शेतकऱ्यांसाठी अलर्ट आहे, म्हणजे जरी आपल्या विदर्भासाठी दिलेलं नसेल तरी देखील हा अलर्टच समजून घ्या.
हं.
बाकीच्यांनी देखील नक्कीच आपल्या जीवाची काळजी घ्या.
हं, हं.
हा सर, आणि आज तुमचा महत्त्वाचा लाईव्ह आहे संध्याकाळी सर आपल्या ऑफिशियल चॅनलवर तोडकर हवामान अंदाज तसेच फेसबुकवर.
नक्कीच.
नक्कीच शेतकऱ्यांनी तो लाईव्ह नक्की आज बघावा, तिथे थेट प्रश्न विचारू शकता. तसेच आपल्याला सर रेकॉर्डिंगद्वारे अंदाज देतच राहणार आहे Marathi Sanchar यूट्यूब चॅनलवर.
हं.
नक्कीच आपण देखील आता पन्नास हजाराच्या टप्प्यापर्यंत पोहोचणार आहे. फक्त आपल्याला दोन हजार सबस्क्रायबरची गरज आहे. तुम्ही करू शकता, तुमची इच्छा असेल तर सबस्क्राईब नक्कीच शेतकऱ्यांनो, आणि जास्तीत जास्त हा अंदाज शेअर करा. खूप मोठा अलर्ट आहे. मी देखील प्रयत्न करत असतो की लवकरात लवकर व्हिडिओ अपलोड झाला पाहिजे आणि आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे.
नक्कीच, धन्यवाद सर.
हो सर, चालेल सर, भेटूया पुढील अंदाजामध्ये. जय शिवराय.